ही दृश्य आहेत buldhana जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यातल्या गावाची. राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार मिळवलेल्या तरुणानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कैलास नागरे असं या युवा शेतकऱ्याचं नाव असून आपल्या आत्महत्येला सरकार कारणीभूत असल्याचं नागरे यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये म्हटलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून पाण्यासाठी लढा देऊनही सकारात्मक प्रतिसाद न देण्यात आल्यानं आपण हे टोकाचं पाऊल उचलत असल्याचा उल्लेख त्यांनी या चिठ्ठीमध्ये केलाय. देऊळगाव राजा इथल्या शिवनी आरमाळ शिवारात कायमच पाण्याची चणचण जाणवते. ही समस्या दूर व्हावी यासाठी कैलास नागरे यांनी परिसरातल्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन उभं केलं होतं. यंदा ओव्हरफ्लो झालेल्या खडकपूर्णा धरणातून शिवनी आरमाळ इथल्या पाटबंधारे विभागाच्या लघु प्रकल्पात पाणी सोडावं अशी नागरे यांची मागणी होती. विशेष म्हणजे आंदोलनानंतर शासकीय अधिकाऱ्यांनी कैलास नागरे यांना पाणी सोडण्याबाबत लेखी आश्वासनही दिलं होतं. पण मार्च महिना उजाडला तरीही मागणी मान्य न करण्यात आल्यानं त्यांनी विषारी औषध प्राशन करून आपलं जीवन संपवलं. कैलास नागरे यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय, आमच्याकडे सिंचनाच्या सर्व सुविधा आहेत, पण तरीही पाणी येत नाही. माझ्यावर आता केळी आणि पपईच्या शेतात अंत्यसंस्कार करा आणि राख आनंदस्वामी धरणात टाका. मुख्यमंत्र्यांनी माझ्या मुलांचं पालकत्व स्वीकारावं. माझ्या मुलांचं शिक्षण करण्यासाठी मी असमर्थ ठरलो, स्वतः शून्य झालो.
आज आमच्या परिसरातील काळ्या मातीचा धनी या नावानं प्रसिद्ध असलेला आमचा जीवाचा जिवलग मित्र या पंचक्रोशीसाठी अहोरात्र झटणारे आणि पाणी देण्याचं हे पाणी आणि शेती हे त्याचं एक स्वप्न आणि ध्येय होतं. ते ध्येय या मायबाप सरकारकडून पूर्ण झालं नाही. वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी आमचा परिसरही त्याच्या पाठीमागे उभे राहिला, परंतु ही बाब छोटीशी नव्हती आणि या छोटीशी बाबीला न्याय न देऊ शकल्यामुळे या आज आमचा काळ्या मातीचा धनी कैलास अर्जुनराव नागरे यांनी या सरकारवर आत्महत्या केलेली आहे. तरी जोपर्यंत सरकारचं प्रशासकीय आणि शासकीय या दोन्हीही यंत्रणा येत नाही आणि आम्हाला हमी पत्र देत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मित्राचा हा मृतदेह इथून हलू देणार नाही. पंचनाम्यासाठी नाही किंवा कुठल्याही प्रकारासाठी नाही. याचे आम्ही सर्व पंचक्रोशीतील लोक हाच त्याला श्रद्धांजली म्हणून इथं हा त्याग करणार आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, त्याने जे केलेले स्वप्न आहे ते पूर्ण होत नाही, लेखी स्वरूपात कोणी देत नाही, शासकीय असो प्रशासकीय असो, तोपर्यंत आम्ही हा मृतदेह इथून हलू देणार नाही.
सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत. आज सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. 2023 पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहे. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारने केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही, पोटापाण्याशी संबंधित विषय नाही, जगण्या मरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही, शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाही आहे. सरकारला लाज वाटली पाहिजे. सरकारला तातडीनं इथून पुढे कैलास नागरेसारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे.
आधुनिक पद्धतीनं शेती करण्याची आवड असलेला आणि राज्य सरकारनं पुरस्कार देऊन गौरव केलेल्या शेतकऱ्यानंच होळीच्या दिवशी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. Buldhana, Lokmat.com.